नॅशनल हायवेज इन्फ्रा ट्रस्टकडून कोगनोळी हायस्कूल शिष्यवृत्ती वाटप. नॅशनल हायवेज इन्फ्रा ट्रस्ट, कोगनोळी यांच्या वतीने श्री वीरकुमारजी पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कोगनोळी हायस्कूल, कोगनोळी येथील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वाटप केले. या अंतर्गत अवजड वाहन चालकांच्या पाल्यांपैकी सात विद्यार्थ्यांची प्रत्येकी 5000 रुपयांच्या शिष्यवृत्तीसाठी निवड केली. शिष्यवृत्ती समारंभ नुकताच कोगनोळी हायस्कूलच्या सभागृहात पार पडला. दिल्ली येथील IDFC first बँकेच्या प्रतिनिधी नेहा अग्रवाल उपस्थित होत्या. नॅशनल हायवेज इन्फ्रा ट्रस्ट, कोगनोळीचे एम रवींद्रन अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक आर. आर. कुऱ्हाडे यांनी केले. देशाची अर्थव्यवस्था गतिमान करणाऱ्या वाहन चालकांच्या पाल्यांचा शैक्षणिक विकास व्हावा, या उद्देशाने ही शिष्यवृत्ती दिल्ली येथून मंजूर करण्यात आली, असे प्रतिपादन मुख्याध्यापक एस. एन. अलगुरे यांनी केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आर्थिक पाठबळ मिळाल्यास त्यांची गुणवत्ता अधिक खुलून येते, असे मत अमोल आवटे यांनी व्यक्त केले. यावेळी शिक्षक, नॅशनल हायवेचा कर्मचारी वर्ग, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन ए. व्ही. आवटे यांनी केले तर आभार आर. आर. कुराडे यांनी मानले.
रितिका traders, building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.